तर हे मंदिर कशाचं आहे मला ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी कमेंट्स करून नक्की सांगा. तर आम्ही कुठं चाललेलो आहे तर तुम्हाला पुढे मी सांगतेच कुठं चाललेलो आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत, आता वाजलेले आहेत साडे अकरा. तर इथं पाहू शकता साईडनी छान असे दुकान वगैरे म्हणजे होती, पेरू वगैरे मका वगैरे होती. तर आम्ही चाललेलो होतो वणीला, म्हणजे की सप्तशृंगी देवीला चाललो होतो गडाला. तर खूप म्हणजे आता लग्न झाल्यापासून आमची ही दुसरी वेळ आहे. तर तेव्हा एवढं डेव्हलप झालेलं नव्हतं. तर आता पाहू शकता हा रस्ता एकदम रस्ता ह्या साईडला छान आहे, पण नाशिकच्या पाठीमागे रस्ता जो आहे ना खूप बेकार आणि खराब आहे. तर आम्हाला पूर्ण पाच ते सहा तास गेले आम्हाला जायला. तर जाताना रस्ता चांगला, नाशिकपर्यंत रस्ता खरंच खरं खरंच खूप खराब आहे आणि त्याच्यानंतरला चांगला आहे. तर हा लागतोय घाट. घाट घाटामध्ये गर्दी पण भरपूर प्रमाणात होते, कारण का सुट्ट्या असल्यामुळं कसं होतं लोक भरपूर बाहेर फिरायला निघतात सुट्ट्या असल्यामुळे, कारण का इतर दिवस इतर वेळ दिवशी कोणाला जायला भेटत नाही, त्याच्यामुळे सगळे लोक सुट्टीच्या दिवशी पाहू शकता किती छान आहे. तर इथं आहे देवीचं मंदिर, ह्या ह्या डोंगरावरती आहे. तर इकडनं ते तसंच दिसतं एकदम. आणि किती आश्चर्य आहे बघा ना की त्या फक्त तेवढ्याच डोंगरावरती धुकं दिसतं, कायमस्वरूपी धुकं दिसतं, म्हणजे एकदम असं ढगाळ आहे. तर हा घाट आहे, घाट इत अतिशय बेकार आहे आणि खरंच गाड्या इतक्या रिस रिस्की आहे चालणं, गाड्या चालवणं. ज्याला जर गाडी चालवता येत नवीन असेल ना तर खरंच खूपच रिस्की आहे चालवणं. म्हणजे पूर्ण डोंगरातच आहे हा घाट आणि हा घाट म्हणजे अतिशय मी खाली वरती जातपर्यंत आणि खालून मला पहिल्यांदा वाटलं होतं की म्हणजे घाट हा म्हणजे घाट वगैरे नसून सपाट असा रस्ता असेल, पण असं नाही. तेव्हा मी आम्ही रात्रीचं गेल्यामुळे आम्हाला काही कळालं नव्हतं, पण आता दिवसाचं आलो तर खरंच कळालं की खरंच हा घाट येतो डोंगरामधून आहे, वळणावळणाचा घाट आहे आणि खूप डेंजर आहे. आणि साईडनी काही नाही आहे त्याला, सगळं झाडच झाडं आहे. त्याच्यामुळे ना गाडी चालवताना खूप याच्यामध्ये चालवावं लागते. आणि पाहू शकता म्हणजे जाताना काही नव्हतं, पण जेव्हा ना एक पुढचा टर्न मी तुम्हाला दाखवते किती डेंजर टर्न आहे. इतका डेंजर आहे ना की पुढून जर गाडी आली ना ती दिसतसुद्धा नाही. प्रत्येक वेळेस हॉर्न देऊन आणि हळू गाडी घेऊन जावं लागतं. घाट म्हणजे ना घाटात कुठलाही असू दे घाट, घाटात खरंच गाडी ना अगदी काळजीपूर्वक गाडी चालवावी लागते. तर इथं पाहू शकता रिक्षावाला आहे ना थांबला होता, कारण का रिक्षावरती घेऊन चढवणं ना खूप रि रिस्की आहे आणि जीव सांभाळून जावं लागतं. बघा हा जो घाट आहे ना, बघा आता पुढून गाडी आली, जेव्हा वरतून गाडी येते ना तेव्हा दिसत नाही बरं का साईडची गाडी, म्हणून आहे ना वरतून यायला काही नाही वाटत, पण खालून जाताना ना वर चढ असतो ना, चढाने जायला ना गाडी चढवायला जर का हे झालं बघा हे हे बघा ही गाडी कुठून आली बघा आता. ही गाडी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला पाठी थांबावं लागतं. आणि जर का पा एकदम जर गाडीचा मोसम तुटला तर गाडी पाठीमागे सुद्धा जाऊ शकते. पाहू शकता किती गाड्या आहेत. तर असा आहे या वणीचा घाट. खरंच अतिशय आता परत पुन्हा बाबा असं एकदा हाऊस भागली. बघा वरतून किती डेंजर दिसतं घाटा, कारण का साईडनी काहीच नाही ना, त्याच्यामुळे भीती वाटते. एकदम साईडनी जर गाडी गेली, जर कंट्रोल सुटला गाडीवरचा तर खरंच. आणि रिक्षा वगैरे जातात, ते सुद्धा खूप रिस्की आहे. एवढ्या मोठ्या मोठ्या बस वगैरे जातात. पण जे लोक कायमस्वरूपी ज्यांना माहिती आहे ट्रॅव्हलिंगचं वगैरे व्यवस्थित जे हे करतात. तर बघा या साईडला ना इतकी गार थंड हवा सुटली होती ना, इतकी थंडी लागत होती ना, कारण का इकडं ओलावा म्हणजे सारखं पाणी बघा इथे धबधबे वगैरे पडत होते, लोक फोटो काढण्यासाठी हे करत होते. आणि जागा शॉर्ट आहे तिथं खरंच खूप. बघा सगळे दगड ना ओले असतात तिकडे, कायमस्वरूपी तिथं पाणीच पाणी असतं. वरतून धबधबे आणि सगळ्या दगडांना पाझर फुटलेला आहे पाण्याचा. तर अशा आहे. आणि पुढं गेल्यावरती आम्हाला खूप एक चालत गेलो वरती पाचशे सत्तावन्न पायऱ्या आहेत. तर पाहू शकता किती गर्दी होती मंदिरात. खरंच असं वाटलं तर यायला नको होतं, कारण का आणि माझं मन नव्हतं बरं का जायचं, पण आमचे कारभारी बोलले जायचं जायचं, कारण का सुट्ट्यांमध्ये कधीच दर्शन होत नाही, मला चांगलं माहिती आहे. ढकलून ढकलून दर्शन करावं लागतं, त्याच्यामुळे मला नाही आवडत. तर फायनल नंतर दर्शन झालं, जेवण वगैरे केलं आणि फायनल आम्ही संध्याकाळी घरी निघालो. संध्याकाळी येताना जे धो धो पाऊस लागला ना, घरी रात्री आम्ही साडे दहा वाजता पोचलो. इतकी ट्राफिक आणि इतका पाऊस होता ना, कानाला खडा लावला, बोलला आता परत कधीही जायचं नाही, जेव्हा देव चा बोलेन तेव्हा जाऊ, कारण का हे घाट आणि हे पाहून ना मला जाम भीती वाटते. त्याच्यामुळं देवाला आपण मनातूनच प हे करायचं बस तेवढंच. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.